सध्या स्टार प्रवाहवरील laxmichya pavlani ही मालिका खूप गाजतेय. अल्पावधीतच या मालिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकली. या मालिकेतील अभिनेता अक्षय कोठारी लग्नबंधनात अडकल्यानंतर आता आणखीन एक अभिनेता लग्नबंधनात अडकणार आहे. 4 वर्ष रिलेशनशिपनंतर सलग 3 वर्षाचा विरह त्यानं सहन केलाय. त्यानंतर आता त्यानं आपल्या प्रेमाची जाहीर कबुली देत साखरपुड्याची अंगठी सगळ्यांसोबत शेअर केली आहे. त्याची होणारी पत्नी देखील कलाकार आहे आणि ती हो म्हणाली. अशा शब्दात laxmichya pavlani मालिकेतील या कलाकारानं प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. हा अभिनेता आहे मालिकेतील सोहम म्हणजेच rutvik talvalkar. ऋत्विकचं म्हणजे सोहमचं काही दिवसापूर्वीच मालिकेमध्ये लग्न झालंय. रील लाईफनंतर आता रिअल लाईफमध्ये देखील त्यानं प्रेमात असल्याचं जाहीर केलं आहे. नृत्यांगना अनुष्का चांडक ही त्याची गर्लफ्रेंड आहे. अनुष्का ही शास्त्रीय नृत्यांगना आहे. तिचे स्वतःचे डान्स क्लासेस देखील आहेत. तर ऋत्विक हा गेली काही वर्ष अभिनय क्षेत्रात काम करतोय. laxmichya pavlani मालिकेत त्याची सकारात्मक भूमिका आहे. या अगोदर कॉलेजच्या नाटकांमधून तो अभिनेता दिग्दर्शक म्हणून काम करताना दिसलाय, पण या मालिकेमुळे त्याला मोठी लोकप्रियता मिळाली. तर मग तुम्हाला laxmichya pavlani या मालिकेत अद्वैत कला ही जोडी आवडते की राहुल नयना ही जोडी आवडते की अनामिका आणि सोहम यांची जोडी तुम्हाला आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.